OBC प्रवर्गात मराठा समाजाची बेकायदेशीररित्या घुसखोरी थांबवण्यासाठी येळी फाटा येथे OBC समाजाचे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
ओबीसीची संख्या 65% आहे आणि रिझर्वेशनचा जे काही आम्हाला हक्क आहे ते फक्त 27% आहे आणि 27%मध्ये सुद्धा त्याची पूर्ण अंमलबजावणी झालेली नाही. जर या ठिकाणी स्वतः 35% मराठा समाज जर या 27%मध्ये आल्याच्या नंतर आमच्या बांधवांना काय मिळणार? म्हणजे 58 लाख अगोदरच या ठिकाणी लोकांना ओबीसीमध्ये समावेश केलेला आहे कुणबी म्हणून आणि राहिलेले जे काही म्हणतात की आम्ही 6 कोटी आहे संख्या, 58 लाख जर काढले आता तर राहिलेले 5 कोटी पण या हैदराबाद गॅझेटच्या माध्यमातून ओबीसीमध्ये येणार आहे. आणि ओबीसीचं सर्व जे काही या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माजी पंतप्रधान VP सिंगांना जे आरक्षण दिलेलं आहे ते संपलेलं आहे आणि आता आमच्या हातामध्ये फक्त लढाई करण्याशिवाय रस्त्यावर दुसरं काही शिल्लक राहिलेलं नाही.
औंढा नागनाथ तालुक्यामधील येळी फाटा येथे हैदराबाद GR गॅजेटची OBC समाजाकडून रास्ता रोको दरम्यान होळी करण्यात आली. महाराष्ट्रात एकूण 58 लाख कुणबी मराठा नोंदी गैरकायदेशीर असून त्या नोंदी तात्काळ रद्द करण्यात याव्यात. न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती महाराष्ट्र राज्य सरकारने तात्काळ रद्द करण्यात यावी. मराठा समाजाला OBC मधून आरक्षण आता भविष्यात देण्यात येऊ नये, अशा विविध मागण्यांसाठी येळीफाटा जिंतूर औंढा राज्य रस्त्यावरती सकाळी 11 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या दरम्यान आंदोलनामध्ये OBC समाज सहभागी होऊन OBC समाजाला मराठा समाजाप्रमाणे शैक्षणिक, नोकरी, आर्थिक लाभ मिळवण्यासाठी शासनाने मदत करावी. मराठा समाजाची बेकायदेशीररित्या OBC प्रवर्गात होत असलेली घुसखोरी शासनाने थांबवावी. हैदराबाद गॅजेट व सातारा गॅजेटमध्ये झालेल्या खाडाखोडीनुसार बोगस मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे. मनोज जरांगे पाटील यांनी OBC समाजातील मोठा घटक असलेला धनगर समाजाबद्दल आक्षेप शब्द वापरल्याने मनोज जरांगे यांच्यावरती गुन्हा नोंद करून कायदेशीर, कडक कायदेशीर कारवाई करावी. औंढा नागनाथ तालुक्यामधील केळीफाटा येथील उकळी सर्कल मधून रास्ता रोको आंदोलनाचं आयोजन करण्यात आले. अशा विविध मागण्यांचं निवेदन औंढा नागनाथ तालुक्यामधील सकल OBC समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. औंढा नागनाथ तालुक्यामधील फाटा येथे हिंगोली जिल्ह्यामधील OBC समाजाने रास्ता रोको आंदोलन करून औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक GS Rahire, महसूल मंडळ अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. NEWS 9 ONE Marathi साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
वतीनं हा जिंतूर जालना महामार्गावर जवळपास मागच्या 2 तासापासून OBC बांधवांनी रास्ता रोको केला आणि आमच्या जनभावना हेच आहेत की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की माझा DNA OBC आहे. त्यांचा जर DNA OBC असेल तर मग हा हैदराबाद गॅझेट निघालाच कसा? आणि हैदराबाद गॅझेट म्हणजे ह्या OBCच्या आमच्या पोरांचं शिक्षणातलं आरक्षण गेलं, नोकऱ्यातलं गेलं आणि आमचे जे काही सरपंच आहेत, झेडपी पंचायत समिती मेंबर, नगरसेवक आहेत, यांचं पण आमचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे. म्हणून मला मुख्यमंत्र्याला आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार म्हणतात की आम्ही OBCच्या आरक्षणाला धक्का लावणार नाही, मग हे हैदराबाद गॅझेट आहे तरी काय याचं स्पष्ट त्यांनी सांगावं. याच्यामध्ये जी काही तरतूद केलेली आहे की एखादा जर कोणी कुणबी निघत असेल आणि त्यांनी जर ॲफिडेविट दिलं तर त्याच्या मग नात्या गोत्यातलं कोणी जरी असेल तर त्याला OBCचं आरक्षण मिळणार. म्हणजे की या ठिकाणी सगळ्या सोयऱ्याचा जो काही अध्यादेशाला आम्ही या ठिकाणी 8 लाख OBCनं आक्षेप घेतलेला होता, तेच कुठंतरी शासनानं OBCच्या माथ्यावर या माध्यमातून मारलेला आहे. म्हणून आमची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना विनंती आहे की जे काही राधाकृष्ण विखे पाटील उपसमिती तुम्ही नेमलेली आहे त्यांना काय अधिकार आहे? मंत्रिमंडळाची बैठक न घेता तुम्ही एखादा जर GR काढता म्हणजे तुम्ही घटनेची या ठिकाणी पायमल्ली करता, घटना तुम्ही पायदळी तुडवता आणि ते पण OBCच्या हक्का मारण्यासाठी करता. आमचा आता कुठंतरी पोरगं एखादा डॉक्टर इंजिनियर व्हायला, कोणीतरी या ठिकाणी ग्रामसेवक, तलाठी आणि बँकेचा पोलीसचा कर्मचारी व्हायला. म्हणून आमची विनंती आहे की हे ताबडतोब या ठिकाणचं GR Hyderabad gazette रद्द करावा, अन्यथा आज आम्ही रास्ता रोको केलेला आहे. 10 तारखेला आम्ही या ठिकाणी औंढा शहर बंदचं या ठिकाणी आंदोलन करतो आहे आणि उद्या आमची कळमनुरी तालुक्याची मीटिंग आहे. या ठिकाणी प्राध्यापक लक्ष्मण हाके, एकनाथ या नवनाथ वाघमारे आणि आमचे ससाने हे तिघं जण त्या मोर्चाचं नेतृत्व करण्यासाठी येणार आहेत. आणि आपल्याला या माध्यमातून OBC बांधवाला विनंती आहे की तुम्ही बघा, ज्यांना तुम्ही मतदान दिलं, ज्याला तुम्ही खासदार केलं, ज्याला आमदार केलं, हीच लोक तुमच्या आरक्षणाच्या विरोधामध्ये बोलतात. अहो मला तर आश्चर्य वाटलं, हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर म्हणतात की मी 5 दिवस जरांगे पाटलांच्या सभेला होतो, आंदोलनाला होतो आणि मला कोणाची पर्वा नाही. अरे निवडणुकीला उभं राहिल्याच्या नंतर तुम्ही म्हणले असते की मला OBCचं मतदान लागत नाही, तर आम्ही OBCची तुम्हाला ताकद या हिंगोली मतदारसंघाची दाखवली असती. आणि मला या ठिकाणचे OBCचे कर्मचारी आहेत, जे काही या ठिकाणचे अधिकारी आहेत, त्यांना विनंती करायची आपण पुढे यावं. या ठिकाणी आमचे जे काही OBCचे भुजबळ साहेब सोडले तर जे बाकी मंत्री आहेत, जे आमदार खासदार आहेत, यांना हात जोडून विनंती करतो की ज्या पद्धतीनं उघड OBCचं आरक्षण घालवण्यासाठी ज्या पद्धतीनं या ठिकाणी मराठा समाजाचे आमदार खासदार भूमिका घेतात, तुम्ही पण या ठिकाणी भूमिका OBCच्या बाजूने घेतली पाहिजे.
आपली पुढची भूमिका काय असणार असं यानंतर?
आम्ही या ठिकाणी ठरवलेलं आहे, हिंगोली जिल्ह्यातला एकही गाव, एकही सर्कल, एकही गण, एकही शहर आणि तालुका जिल्हा आम्ही सोडणार नाही. आम्ही या ठिकाणी जोपर्यंत हैदराबाद GR रद्द होत नाही, हैदराबाद गॅझेट रद्द होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करणार, जेल भरो आंदोलन करणार, मोर्चे करणार, या ठिकाणी आम्ही ठिय्या आंदोलन पण करणार. आणि येत्या 10 तारखेला औंढा शहर आम्ही बंदची हाक दिलेली आहे आणि लागलीच 2-4 दिवसाच्या नंतर या ठिकाणी कळमनुरी उपविभागीय कार्यालयावर आम्ही मोठ्या प्रमाणावर एल्गार मोर्चा काढणार आहे. आणि हे हिंगोली जिल्ह्यामध्ये OBCचा एल्गार आजच्या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही सुरू केलेला आहे.